जय श्रीराम, जय हनुमान. नमस्कार, अपर्णास किचनमध्ये मी अपर्णा तुम्हाला सर्वांना रामनवमी हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आपण प्रसादाचा सुंठवडा करणार आहे. रामनवमीला आणि हनुमान जयंतीला सुंठवडा केला जातो, वाटला जातो आणि सुंठवडा आरोग्यदायी असतो हेही आपल्याला माहिती आहे. आपण सुंठ कशी करायची हाही व्हिडिओ मागच्या वेळेला बघितलेला आहे. अशी ही घट्ट सुंठ मी घरच्या घरी केलेली आहे, पण ही सुंठ बाजारामध्ये सुद्धा सहज विकत मिळते. सुंठेची पावडरही मिळते आणि सुंठवडा हा अतिशय आरोग्यदायी असतो आणि उन्हाळ्यामध्ये मुद्दाम खावा यासाठी आपण सुंठवडा मुद्दाम प्रसादाला केला जातो किंवा वाटला जातो. तर आपण पहिल्यांदा ही अशी कडक सुंठ आहे ही एका फरशीवर ठेवून किंवा कशावर याची ठोकून त्याचे तुकडे करायचे.
असे
मी सुंठेचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत बघा, सगळे असे तोडून छोटे छोटे असे पीस केलेत आणि आपण आता हे मिक्सरला फिरवायचे आहेत. पावडर करायची त्याची. तोडून घेतली ही सगळी सुंठ. अशी सुंठ पावडर झाली आता याची आणि चाळून घ्यायची.
चाळणीने
हे बघा, अशी छान पावडर पडते. ही राहिलेली पण पावडर आपण चाळून बारीक करून घ्यायची परत. ही अशी आपण खडीसाखर घेतलेली आहे. मुद्दाम खडीसाखर, मोठी खडीसाखर घेतलेली यापेक्षाही चांगली, ती मात्र फोडून घ्यावी लागते. असे मी चौकोनी घेतले. ही साधारण दीडशे ते दोनशे ग्रॅम घ्यायची, कारण आलं म्हणजे सुंठ ही थोडी तिखट असते. आता ही चाळलेली सुंठ, त्यामध्ये आपण खडीसाखर घालायची आहे. सुंठ ही, त्यानंतर सुकं खोबरं हे सुद्धा अर्धी वाटी घेतलेलं आहे. त्यानंतर चार वेलदोडे आणि धने, असं सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे.
असा सगळा
सुंठवडा हा बारीक झालेला आहे. एक दोन वेळा करायला लागला तरी चालेल. उन्हाळ्यामध्ये आपल्याला माहिती आहे की उष्णता खूप वाढते, तर सुंठवडा हा खाल्लेला कधीही चांगला. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की लाईक करा. अजून ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल तरी त्यांनी असेच छान छान रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा.
असा हा आपला.
आरोग्यदायी सुंठवडा तयार झालेला आहे, तर तो तुम्ही यावर्षी हनुमान जयंतीला आणि रामनवमीला नक्की करून पहा.